दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. वेधकमध्ये स्वागत आहे. मी प्रशांत आराध्ये. उजनी आणि वीर यासह निरा खोऱ्यातील धरणांची माहिती. 19 june 2025 सकाळची स्थिती. सोलापूर जिल्ह्याची वरदायिनी असणारं उजनी धरण हे आता 58.98% भरलेलं आहे. त्याची वाटचाल टक्केवारीच्या 60कडे सुरू आहे आणि दौंडजवळून मिसळणारी पाण्याची आवक ही आता कमी झालेली आहे. ती 11,719 क्युसेक इतकी आहे. दरम्यान यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, कारण काल रात्रीपासून आज सकाळपर्यंत घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये अनेक धरणांवर आणि पर्जन्य क्षेत्रामध्ये चांगला पाऊस झालेला आहे. घाटमाथ्यावर भीमाशंकर येथे 232 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. त्यामुळे याचा फायदा आगामी काळात उजनीला होणार आहे हे मात्र निश्चित. धरणातला एकूण पाणीसाठा हा 95.26 TMC आणि यातलं उपयुक्त पाणी 31.60 TMC इतका आहे. उजनीतून कोणत्याही योजनेकरता पाणी सोडलं जात नाही. आज उजनीवर पावसाची नोंद नाही आहे. या पावसाळा हंगामात एकूण 67 मिलीमीटर पाऊस 1 जूनपासून नोंदला गेलेला आहे. दरम्यान निरा खोऱ्यामध्ये सुद्धा सध्या चांगला पाऊस पडतो आहे. अनेक धरणांवर आज पावसाची नोंद आहे. भाटघर प्रकल्पावर 25 मिलीमीटर पाऊस झाला आहे. देवघरवर 77, वीरवर 12 मिलीमीटर आणि गुंजवणीवर 72 मिलीमीटर पावसाची नोंद आहे. आणि आता ही तिथे ती धरणं, चार धरणं, ही त्या धरणांमध्ये एकूण 10.38 TMC म्हणजे 21.49% उपयुक्त पाणीसाठा झाला आहे. मागील वर्षीचा विचार केला तर याच तारखेला म्हणजे 19 जूनपर्यंत या धरणांमध्ये 4.68 TMC पाणीसाठा होता, म्हणजे 9.69% केवळ पाणी होतं. मात्र यंदा हे जे पाणी आहे ते 21.49% आहे आणि वीर धरण जे आहे ते 57% भरलेलं आहे. देवघर धरण 14.90% भरलेलं आहे, भाटघर 9.23%, तर गुंजवणी प्रकल्प 29.84% इतका भरलेला आहे. आज निराखोऱ्यामधल्या अनेक धरणांवर आणि परिसरामध्ये चांगल्या पावसाची नोंद झालेली आहे.